माझा महाराष्ट्र न्यूज, सर्वसामान्य.
माझा महाराष्ट्र न्यूज नेटवर्कमध्ये आपला स्वागत आहे. चला तर नजर टाकूया आजच्या प्रमुख घडामोडींवर.
गोंदिया जिल्ह्यात शिवसेनेची ताकद वाढते, माजी आमदार सहसराम कोरोटे यांचा प्रवेश निश्चित. गोंदिया आमगाव देवरी विधानसभा क्षेत्राचे काँग्रेसचे माजी आमदार सहसराम कोरोटे 21 फेब्रुवारीला उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालील शिवसेना गटात प्रवेश करणार आहेत. देवरी येथे होणाऱ्या भव्य सोहळ्यात हा प्रवेश पार पडणार असून यावेळी माजी आमदार मनोहर चंद्रिकापुरे, शिवसेना जिल्हा प्रमुख सुरेंद्र नायडू, मुकेश शिवहरे, युवा नेते डॉक्टर सुगत चंद्रिकापुरे आदी प्रमुख नेते उपस्थित राहणार आहेत. काँग्रेसच्या चुकीच्या निर्णयाचा फटका. 2024च्या विधानसभा निवडणुकीत काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी सहसराम कोरोटे यांचे तिकीट कापून एका सेवानिवृत्त अधिकाऱ्याला संधी दिली, ज्यामुळे पक्षाला पराभव पत्करावा लागला. नाना पटोले यांच्या चुकीच्या निर्णयामुळे काँग्रेसला राज्यात सत्ता मिळवता आली नाही, असा आरोप कोरोटे यांनी केला आहे. शिंदे यांच्या नेतृत्वावर विश्वास. काँग्रेसमधील अंतर्गत राजकारणाला कंटाळून कोरोटे यांनी एकनाथ शिंदे यांच्या कार्यशैलीवर विश्वास ठेवत शिवसेनेत प्रवेशाचा निर्णय घेतला आहे. गोंदिया जिल्ह्यात शिवसेनेचा प्रभाव वाढतोय. 9 फेब्रुवारीला अर्जुनी मोरगावचे माजी आमदार मनोहर चंद्रिकापुरे यांनीही शिवसेनेत प्रवेश केला होता. आता जिल्ह्यात आणखी एक माजी आमदार आणि माजी खासदार शिंदे गटात प्रवेश करण्याची शक्यता आहे. त्यामुळे काँग्रेसला मोठा धक्का बसणार असल्याचे स्पष्ट झाले आहे.
21 फेब्रुवारीला देवरी इथं क्रीडा मैदानावर ठीक 1 वाजता माझा पक्षप्रवेश होणार आहे आणि त्या माझ्या पक्षप्रवेशाच्या कार्यक्रमाला आदरणीय महाराष्ट्राचे पूर्व मुख्यमंत्री आणि आताचे उपमुख्यमंत्री सन्माननीय एकनाथराव शिंदे साहेब त्या ठिकाणी प्रामुख्यानं त्यांच्या उपस्थितीत मी पक्षप्रवेश करणार आहेत. साहेबांसोबत राज्याचे राज्यमंत्री, वित्त राज्यमंत्री आदरणीय आशिषजी जयस्वाल साहेब, सन्माननीय नरेंद्रजी भोंडेकर साहेब भंडाऱ्याचे आमदार आणि काँग्रेसचे दोनही, सॉरी, शिवसेनेचे दोनही जिल्हाध्यक्ष शिवारे साहेब, नायडू साहेब आणि अनेक सेनेचे नेते मंडळी त्या ठिकाणी माझ्या पक्षप्रवेशाच्या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहे.